आपण येणाऱ्या 15 दिवसानंतर धंतोली झोनला प्रशासनाला, इथल्या शासन व्यवस्थेला आपण ज्या घेराव आंदोलन करणार आहोत आणि या घेराव आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण नागरिकांना ज्या ज्या अडचणी आहे त्या त्या अडचणी आपण तिथे मांडण्याचा प्रयत्न करू आणि त्या अडचणी आपण निराकरण कराव्यात असं शासन व्यवस्थेला, प्रशासन व्यवस्थेला ठणकावून सांगू. आणि जर त्यानंतरही जर केलं नाही, मला विश्वास आहे की आपण लोकशाहीच्या मार्गातून गेलो तर आपल्या अडचणी नक्कीच आपल्याला सॉल्व्ह करून मिळेल. पण आपण गेलो पाहिजे, कारण की अशाच प्रकारच्या अडचणी अशाच सोडवल्या जातात, आंदोलनात्मक भूमिका घेऊन सोडवल्या जातात आणि त्या जर सोडवल्या जात नाही तर पुन्हा जे आहे आंदोलन करावं लागतं. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या ज्या अडचणी आहे त्या सांगण्यासाठी आपण झोनला जाऊ, एक डेट फिक्स करू आणि त्यानंतर जे आहे आपण आंदोलनात्मक भूमिका घेऊन झोनला जे आहे आपण एकत्रित येऊया. तर हाच आपला जो आहे आजच्या बैठकीचा उद्देश होता. आपल्या सर्वांना विनंती आहे की जेव्हा जेव्हा अशा अडचणी तुम्हाला येत असेल तर तेव्हा आपण एकत्र आलो पाहिजे. परंतु मात्र काही लोक म्हणतात एखाद्या नागरिकांना प्रॉब्लेम नाही आहे, अडचण नाही आहे, ते लोक येत नाही, त्यांना वाटते मला प्रॉब्लेम नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज प्रॉब्लेम नाही आहे, ज्याला आज प्रॉब्लेम नाही आहे उद्याला प्रॉब्लेम येईल ना. मग एकमेकांना सहाय्य करा ना, ज्यांना प्रॉब्लेम नाही त्यांना, ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना सहाय्यता करा, मदत करा. म्हणजे उद्या तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर ज्यांच्याकडे प्रॉब्लेम नाही ते तुम्हाला मदत करेल. कोणी कोणाला काही मागत नाही आहे, फक्त आपल्याला सहकार्य, एकमेकांचं कॉपरेशन, एकमेकांना मदत करा एवढंच आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून नुसता हा पॉलिटिकली राजकीय कार्यक्रम आहे असं न गृहीत धरता आपण एक या देशाचे सजग नागरिक आहोत किंवा सजग नागरिक बनायचं आहे या उद्देशानेही आता मी तुम्हाला जे आहे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतंय की आमच्या मानव सोसायटीमध्ये, मानव समूहामध्ये चुकीचं वातावरण तयार होत आहे, तर यासाठी पहिले या देशातल्या नागरिक लोक पहिले जे आहे आपल्या घरापासून सुरुवात करा की माझं घर, माझ्या घरातील मेंबर लोकांना, सदस्यांना मी एक चांगला माणूस कसा बनवेल, पहिले आपण सुरुवात आपल्या घरापासून केली पाहिजे. मी एका व्यक्तीसोबत, एका मानवासोबत मानव म्हणून जे आहे मी वागलो पाहिजे. अशा पद्धतीने आपली वागणूक जी आहे आपल्या घरापासून सुरुवात केली, मायबापाने सुरुवात केली तर आपलं छोटंसं लेकरू सुद्धा तसंच जे आहे माझे आई वडील जसे वागतात तसं तो पोरग सुद्धा वागायला सुरुवात करतो. म्हणून प्रत्येकाने जे आहे पहिले आई वडिलांनी जे आहे संस्कारित जर आई वडील असेल तर आपले लेकरं सुद्धा संस्कारित निर्माण होत असतात आणि ते अनुकरण करतात. मग आणि आमच्या शिलाबाई म्हणाल्या, लोक अन्न फेकतात, बरंच आणून टाकतात. मी इथल्या मानवांना सांगू इच्छितोय, आज भारत देशामध्ये बरेच लोक आहेत ज्यांना दोन वेळचं जेवण बरोबर मिळत नाही, काही लोक उपाशी राहतात. आज तसा पण आपण विचार केला पाहिजे की आपण अन्न नको फेकायला. घरातील प्रत्येक लोकांनी सांगावं की मला एवढी भूक आहे, मी जेवण करणार नाही किंवा मी बाहेरून काहीतरी खाऊन आलो आहे, माझ्यासाठी कमी करावं. अन्न फेकू नका. एक तर जे काही अन्न प्रोड्यूस केलं जातं, उत्पादित केलं जातं, ते केमिकल युक्त आहे. बरेच 18-18 10च्या फवारण्या काय ना खत काय आणि जे आहे युरिया मारणं काय आणि मोठमोठे फवारे, केमिकलचे फवारे मारून प्रोड्यूस केलं जातं, उत्पादित केलं जातं अन्न. आणि यातून जे आहे कॅन्सर सारखे बरेच आजार निर्माण होऊन राहिलेले आहेत. म्हणून अन्न फेकू नका. आज आपण बघतोय की लग्नाचे प्रोग्राम असले, बर्थडेचे असले की बरेच अन्न म्हणजे घेतले जातं आणि फेकलं जातं. हे अशाच प्रकारचं चालू राहिला तर केमिकल युक्त खायला मिळेल आणि कॅन्सर सारखे आजार व्हायला लागेल. आज प्रत्येक 2-4 घरानंतर कॅन्सर पेशंट दिसतात. म्हणून अन्न फेकू नका, जेवढं लागते तेवढं बनवा, चांगलं बनवा आणि जेवढं लागतं तेवढं जरूर खा, पण मात्र फेकण्यात जाऊ देऊ नका. ज्या दिवशी ज्या माणसाला अन्नाचं महत्व लक्षात येईल त्या दिवशी मात्र एवढं लक्षात ठेवा, कोणीच भुके राहणार नाही आणि चांगला पौष्टिक आहार मिळेल. आज शेतकऱ्यांना उत्पादन करायला ताकद लागते. रात्र बेरात्री जे आहे शेतकरी शेतामध्ये राब राब कष्ट करतो. आता तुम्ही लोक शेतकरी लोकातलेच आहात असं मला वाटते, कारण की ज्या वस्तीमध्ये आम्ही राहतो त्या वस्तीतले लोक सुद्धा खेड्यापाड्यातले जे आहेत असं मी गृहीत पकडतोच. आणि म्हणून आपण शेतकऱ्यांचे आहोत, मुलं आहोत, आपण शेतकरी आहोत. आणि या शेतकरी किती महत्वाचा आहे, किती मेहनत करतो, त्या मेहनतीला आपण जे आहे कधीतरी निहाळलं पाहिजे, कधीतरी ओळखलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण वागलो पाहिजे. आज शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा हे असे संस्कार पाडले पाहिजे, पण मात्र शिक्षणाच्या माध्यमातून ते संस्कार दिल्या जात नाही. कारण तुमच्या शिक्षणाच्या शाळा आता बंदच पाडल्या सरकारी.
कारण की तुम्ही तर बुद्धिवादी बनलेच नाही पाहिजे. तुम्ही जर शिकले तर समजदार बनाल ना, तुम्ही समजदार नाही बनले पाहिजे या देशातले लोक. तुम्ही समजदार झाले तर तुम्ही अन्याय काय आहे हे समजेल ना तुम्हाला. म्हणून तुमच्या शाळा पहिले बंद पाडल्या इथे. हे सर्व तुम्हाला समजावं लागेल. ही लढाई आहे, एक और लढाई आझादी की. ही एक और लढाई आझादी की यासाठी म्हणतोय, इंग्रज गेल्यानंतर या देशामध्ये जी काही वाटचाल सुरू झाली आहे ती मनुवादी वाटचाल सुरू झाली आहे. म्हणजे या देशातील जे काही आमचे बांधव आहे, भारतीय बांधव आहे, यांना गुलाम करायचं आणि राज्यकर्ते जे आहे मात्र वरिष्ठ लोकांनीच बनायचं. गरिबांना वरती जाऊ द्यायचं नाही. गरिबांनी जे आहे वरती जर गेला आणि त्यांनी सुधारणावादी जर काही केलं तर त्याला जे आहे कशा ना कशा पद्धतीनं जे आहे हाकलून लावायचं. मग ते महात्मा फुलेंचा काळ बघा, सावित्रीबाई फुलेंचा काळ बघा, किंवा छत्रपती शाहू.